जलसाठ्याचे पुनरुज्जीवन करण्यासाठी जनजागृती रथ चोपड्यात. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेद्वारे जलसाठ्याचे पुनरुज्जीवन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या जलयुक्त शिवार अंतर्गत गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार तसेच नालाखोलीकरण व रुंदीकरण या योजनेद्वारे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्येक गाव तालुक्यात पाणी साठवण्यासाठी गाव तलाव, पाझर तलाव तसेच लहान मोठे तलाव, धरणे या सर्व जलसाठ्यांमधून गाळ काढणे यासाठी शेतकरी व नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. या महाराष्ट्र सरकारच्या योजनेत भारतीय जैन संघटनेच्या सहभागाने चोपडा तहसील कार्यालयात तालुक्यातील गावात जनजागृती करण्यासाठी जनजागृती रथाचे तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी पूजा करून झेंडा दाखविला. यावेळी तालुका कृषी अधिकारी दीपक साळुंके तसेच पंचायत समितीचे कृषी अधिकारी, भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
शासनाचं धोरण आहे गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार. या योजनेअंतर्गत जे काही विविध पाणी साठवण्याचे आपले काही संसाधनं तयार आहेत शासनाच्या वतीने, त्यामध्ये बराचसा गाळ मोठ्या प्रमाणात साचत असतो आणि ते गाळ शेतकऱ्यांना उपयोगी यावे आणि आपली जे जमीन आहेत त्या सुपीक करण्याच्या संदर्भात शासनाचं हे एक चांगलं धोरण तयार झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी भारतीय जैन संघटनेचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी या संदर्भात प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी हा एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. तर या निमित्ताने मी आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की जिथे जिथे आपल्याला एक गाळ काढून आपल्या त्या धरणांचं किंवा तलावांचं आपल्याला कॅपॅसिटी बिल्डअप करता येईल आणि जो काही गाळ आहे तो गाळ आपल्याला जमिनी अधिक सुपीक करण्यासाठी आपल्याला उपयोगात आणता येईल, तिथे शासनाचं सर्व शेतकऱ्यांना सहकार्य राहील असे मी या प्रसंगी सूचित करू इच्छितो.